सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी namrata. तर आज आपण बनवणार आहोत Dinkache ladu. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मला हे विचारायचं होतं की तुम्ही लोक माझे व्हिडिओ बघतात, तुम्हाला आवडतायत का नाही आवडत हे मला कळतच नाही आहे. तर प्लीज मला कमेंट्स करत जा आणि मला काही चुकत असेल तर सजेशन देत जा आणि आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा. चला तर मग सुरुवात करूया डिंकाच्या लाडूला. साहित्य बघूया. खारीक पावडर, खोबरं पावडर, काजू, अक्रोड, बदाम, गूळ, मगज म्हणजेच पंपकिन सीड, डिंक, तीळ, खसखस. तर सुरुवात करूया. तर पॅनमध्ये मी पहिल्यांदा टाकलेले आहेत तीळ. ते आपल्याला असेच कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. ते भाजले कसे समजायचं तर ते उडतात गरम पॅनमध्ये. तीळ भाजून झाले की आपल्याला टाकायचे आहे खसखस. तर खसखस एकदम लो, म्हणजे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, गरम पॅनमध्ये ते पटकन भाजले जातात. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे सुकं खोबरं, जे खोबऱ्याचं पावडर जी मी आणलेली आहे ती, आणि तीही आपल्याला न करपवता भाजायची आहे. बघा किती छान खरपूस लाल कलर तोपर्यंत भाजलेला आहे, पण करपलेली अजिबात नाही. त्याच्यानंतर दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे काजू. काजू हे आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित खरपूस होतोपर्यंत भाजून घ्यायचं आहे, करपवायचे नाही, खरपूस भाजून घ्यायचे. आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे बदाम. बदामही चांगले प्रॉपर उडस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, कारण ते भाजले की तटतट असे उडतात. बदाम काढून घेतले की आपल्याला अक्रोडसुद्धा चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे जर यावेळेस जर तुमचं तूप संपलं असेल पॅनमधलं तर तुम्ही अजून वरून एक चमचा तूप घेऊ शकता. आता टाकूया पंपकिन सीड्स. तर हे पण आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
आणि हे काढून घेतल्यानंतर आपण घ्यायचे आहे डिंक. तर मी थोडेसे दाणेदार असे डिंक घेतलेले आहेत की जे तुपात टाकले टाकले बघा पॉपकॉर्नसारखे चांगले फुलून आलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही डिंक घेऊ शकता, कारण याची पावडरसुद्धा भेटते, अख्खंसुद्धा भेटतं. तर बघा कसे पॉपकॉर्नसारखे दिसतात आपले डिंक. डिंक काढून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक ते दीड चमचा किंवा दोन चमचा तूप घ्यायचं आहे आणि जी खारीक पावडर आहे ती खारीक पावडर घ्यायची आहे. या मुमेंटला तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, याला जास्त काही भाजायची गरज नसते, फक्त आपल्याला तुपामध्ये थोडंसं गरम करायचं असतं आणि आपले जे तूप आहे ते सुद्धा पूर्ण ती आपली खारीक पावडर सोकून घेते, आपला पॅन एकदम स्वच्छ होऊन जातो. त्याच्यानंतर ते सगळं मिश्रण जे आपण एकत्र काढलं होतं ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची करायची आहे आपल्याला पूड. पूड म्हणजे एकदम बारीक पूड नाही करायची, जाडसरच थोडंसं भरभरीतच ठेवायचं. आणि खसखस, तीळ आणि मगज जे आपण साईडला केले होते त्यातले मी थोडेसे वरून टाकायसाठी ठेवलेले आहेत आणि थोडं वाटून घेणार आहे. तिकडे डिंक घेतलेला आहे जे मी मिक्सरमधून बघा वाटून काढलेलं आहे. इथे माझा डिंक थोडंसं कमी पडलं, तुम्हाला पाहिजे तुम्ही जरा जास्तच घ्या. आणि जे आपण सारण काढलेलं ते सगळं मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि थोडेसे मगज, तीळ आणि खसखस मी अख्खेच वरून टाकलेले आहेत, तुपात भाजलेले होते त्यातलेच मी वरून टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ही आपली शेवटची स्टेप आहे. तर पॅनमध्ये मी घेतलेला आहे, अ, तीन चमचे तूप आणि त्याच्यात टाकलेला आहे गूळ. तो जो आधी मी गूळ दाखवला होता त्याचा प्रॉब्लेम काय झाला, तो होता पावडर आणि चिक्कीचा गूळ होता. तर तो गूळ मी असंच तुपात टाकला आणि तो पूर्ण तूप वेगळं झालं आणि गूळ वेगळा झाला. तर तो माझा प्लॅन फसला, तर तो मी साईडला ठेवला आणि इथे मी दुसरा गूळ घेतला आणि तो तुपामध्ये बघा कसा प्रॉपर विरघळला गेलेला आहे. असा पूर्ण विरघळला पाहिजे, असं उकळी आल्यासारखी दिसली पाहिजे, पण जास्त करपवायचं नाही, नाही तर गूळ कसा लगेच लागतो. तर या प्रमाणात केल्यानंतर आपल्याला ते आपल्या सगळ्या सारणामध्ये हा, अ, तूप टाकायचा आहे. आणि माझा हा फर्स्ट टाईमच आहे Dinkache ladu बनवायचा. मी याच्या आधी कधीच बनवलेलं नाही आणि हेही मी यूट्यूबवरून इकडून तिकडून बघूनच केलेलं आहे. काही स्टेप चुकले असतील तर समजून घ्या. ते इथेही काय झालं की लाडू वळत नव्हते जास्त, मी थोडंसं अजून तूप घेतलं, गरम केलं आणि ते याच्यात टाकलं. त्याच्यानंतर लाडू प्रॉपर वळाले आणि बघा आता आपले लाडू तयार आहेत. मला कधी वाटलं नव्हतं की मी Dinkache ladu स्वतः एकटी करेन म्हणून, पण इकडून तिकडून बघून मोठ्यांना विचारून मी Dinkache ladu प्रॉपर केले आणि छानही झाले होते टेस्टला, सांगते मी. आणि हे बघा फोडल्यानंतरही छान वाटत होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.